दरम्यान एकीकडे jalna आणि बीडमध्ये बंजारा समाजानं मोर्चे काढलेले होते, तर दुसरीकडे याच मोर्चाच्या विरुद्ध आदिवासी समाज हा रस्त्यावर उतरलेला पाहायला मिळालेला होता. hingoli आणि nandurbarमध्ये आदिवासी समाजाकडून शक्ती प्रदर्शन करत भव्य मोर्चे काढण्यात आलेले होते. अर्थात जे बंजारा समाज आरक्षण मागत आहे त्या आरक्षणामध्ये त्यांना आमच्या आरक्षणामध्ये घुसू देऊ नये ही प्रमुख मागणी करत आदिवासी समाजानं हा मोर्चा काढलेला होता आणि हे भव्य मोर्चे hingoli आणि nandurbar शहरामध्ये आपल्याला पाहायला मिळाले. आदिवासी समाजाच्या आरक्षणात धनगर आणि बंजारा समाज घुसखोरी करत असल्याचा आरोप आदिवासी समाजाकडून करण्यात आला. हिंगोलीत आदिवासी पॅन्थर संघटनेच्या वतीनं हा जोरदार मोर्चा काढण्यात आला. तेव्हा एकीकडे बंजारा समाजांना आपल्याला आरक्षण मिळावं या मागणीसाठी रस्त्यावर उतरलेले ते पाहायला मिळालेले होते, तर दुसरीकडे hingoli आणि nandurbarमध्ये बंजारा समाजाच्या मोर्चाविरोधात आदिवासी समाज रस्त्यावर उतरलेला पाहायला मिळाला.